हॅलो, नमस्ते. मी चिमणी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला जर कोकणात प्रॉपर्टी घ्यायची असतील आणि ते बघायचे असतील सगळ्या एकाच ठिकाणी, तर तुम्ही या शिवाजी पार्कला, छत्रपती शिवाजी महाराज अ, जे मैदान आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर क्रीडा भवन मैदान आहे, तिथेच हे भरलं आहे kokan properties exhibition. इथे तुम्हाला कोकणात कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज आहेत, किती प्रॉपर्टी आहे, one B H K, one R K, ते सगळे तुम्हाला या exhibition मध्ये बघता येईल. याची तारीख असणार आहे चार, पाच आणि अ, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत. माल- कोकणातल्या मालवणामध्ये तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचे डिटेल्स देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.
नमस्कार, मी अमृता करमळकर. गेले शंभर वर्षाचा करमळकरांचा बांधकाम व्यवसायातील वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही हिदया या कंपनीतून सी पण हा प्रोजेक्ट घेऊन येत आहोत. सी पण मध्ये तुम्हाला वन बी एच के आणि स्टुडिओ अपार्टमेंट अत्याधुनिक सेवा सुविधांनुसार मिळेल. अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर साईटवर आमच्या बाकीच्या डिटेल्स दिलेल्या आहेत. Thank you.
आमच्या कंपनीचं नाव हिराया कन्स्ट्रक्शन आहे. आमचा मालवण सिटीमध्ये हा प्रोजेक्ट चालू आहे ट्रिपल या नावाने. त्यामध्ये आम्ही well engineering one B H K homes आणि स्टुडिओ अपार्टमेंट आम्ही अं, देत आहोत. आणि त्यामध्ये आमचे प्रॉपर आम्ही त्या प्रोजेक्टसाठी क्लब हाऊस वगैरे आणि त्या त्या- त्याचबरोबर mini garden, S T P plant वगैरे आम्ही प्रॉपर ह्या सगळ्या सोयी आम्ही या प्रोजेक्टसाठी देत आहोत. अं, त्यामध्ये वन बी एच के आमच्या आहे ते अं, जो एरिया आहे वन बी एच केचा तो फाईव्ह नाईन्टी सिक्स आहे, six forty six saleable area आणि सेवन झिरो एटचा सेलेबल एरिया आहे. आणि जो स्टुडिओ अपार्टमेंट आहे त्याचा थ्री एटी सिक्सचा सेलेबल एरिया आहे. आणि याचे स्टार्टिंग रेंज आहे ती एटीन लॅक्स पासून ती एंड हा थर्टी थ्री लॅक्स पर्यंत होतो वन बी एच केचा.
असा आमचा निसर्गाने रम्य असलेल्या मालवण या ठिकाणी हा प्रोजेक्ट आम्ही आणि पूर्णपणे कन्स्ट्रक्शन आता आमचं ते सेवन स्टोरी पर्यंत झालेलं आहे. आता आमचं जे बांधकाम आहे ते सेवन स्टोरी पर्यंत झालेलं आहे कम्प्लीट आणि यांची आम्ही पोझिशन डेट आमची डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही देणार आहोत. आणि
काही बँकेचे ऑफर्स वगैरे आहेत का तुमच्या प्रॉपर्टी?
ह्यासाठी आमचा हा project approval S B I bank आणि सारस्वत बँकने अप्रुव्हल दिलेला आहे या प्रोजेक्टसाठी. आमचे लोन्स वगैरे सगळं एस बी I आणि सारस्वत थ्रू होतात या प्रोजेक्ट.
मिनिमम बुकिंग अमाऊंट वगैरे असं काही आहे का तुमच्या प्रॉपर्टीमध्ये?
हा, मिनिमम आम्ही टेन पर्सेंट बुकिंग अमाऊंट घेतो. ह्या सगळ्या इंटरनल स्पेसिफिकेशन दिलेले आहे आणि या सगळ्या आम्ही फुलफिल करणार आहोत, ज्या आहेत दिलेल्या त्या याच्याप्रमाणे देणार आहोत. आणि या प्रोजेक्टमध्ये जे आम्ही स्टील यूज केले आहे ते जे एस डब्ल्यूचं प्रीमियम स्टील यूज केलेलं आहे.
प्रॉपर्टी बघायची असेल तर प्रॉपर्टी व्हिजिट वगैरे होऊ शकेल?
हा, हो, व्हिजिट होऊ शकते. मालवण
कुठे यावं लागेल त्यासाठी?
हा, तुम्हाला मालवण सिटीमध्ये यावं लागेल. म्हणजे कुडाळ जर तुम्ही रेल्वेने आला तर तुम्हाला कुडाळला उतरून हार्डली थर्टी किलोमीटर तुम्ही येऊ बसने वगैरे येऊ शकता. ट्रान्सपोर्ट वगैरे आहे तिथे.
मग तुम्ही तिथून अरेंज करू शकता.
हो, तिकडे तिथून आम्ही मालवण म्हणून अरेंज करू.
मालवणच्या निसर्गरम्य समुद्रानजीक घर असणं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिराया कन्स्ट्रक्शन्स आपल्यासाठी घेऊन आला आहे मालवण शहरातील गवंडीवाडा येथे जी प्लस सेव्हनचा वन बी एच के आणि स्टुडिओ अपार्टमेंट असलेला सी पर्ल हा प्रोजेक्ट. मालवणच्या मुख्य बाजारपेठेपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट मालवण समुद्र किनाऱ्यापासून अवघ्या दोन मिनिटांच्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे. या प्रोजेक्टच्या सहाव्या आणि सातव्या मजल्यावरून मालवणच्या समुद्राचे व श्री सिंधुदुर्ग किल्ल्याचे विहंगम दर्शन घडते. या प्रोजेक्टची वैशिष्ट्य म्हणजे हे seven storey R C C structure earthquake resistant म्हणजेच भूकंपरोधक आहे. खाऱ्या हवेने स्टीलचे कोरोजन फास्ट होते, त्यामुळे बांधकामासाठी टाटा टिस्कॉन, जे एस डब्ल्यू निओ स्टील यांसारख्या नामांकित कंपनीचे स्टील वापरले गेले असून कॉन्क्रीट दरम्यान कोरोजन रेझिस्टंट ॲडमिक्स्चरचा वापर केला गेला आहे. पार्टिशन वॉलसाठी सिमेंट ब्लॉक्सचा वापर करून क्रॅक प्रूफ भिंतींसाठी पाटली कन्स्ट्रक्शनचा वापर केला गेला आहे. Mini club house, C C T V security, E V charging, sewage treatment plant, water treatment plant, concealed electrical and plumbing point with branded fittings या सर्व सुखसुविधांनी परिपूर्ण हा प्रोजेक्ट आहे. प्रत्येक रूमची खिडकी ही मोठ्या साईजची व वेल व्हेंटिलेटेड आहे. येत्या चार, पाच व सहा एप्रिल रोजी मुंबई दादर येथे होणाऱ्या kokan property exhibition मध्ये आम्ही तुमच्या भेटीला येत आहोत. तर निसर्गरम्य मालवण शहरात घर खरेदी करण्यासाठी तुम्ही या प्रोजेक्टला नक्की भेट द्या.